नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. पीएम किसान योजना 17वा हप्ता जो आहे तो काल दिनांक 18 जून रोजी लाभार्थी शेतकऱ्यांच्या मुख्य बँक खात्यामध्ये जमा झाला. एकूण 9.26 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 20,000 कोटी रुपये जमा झाले. ज्याही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले त्यांना त्यांची माहिती जी आहे ती SMSच्या माध्यमातून मिळते. पण काल असेही काही अनेक शेतकरी आहेत ज्यांच्या खात्यामध्ये पैसेच जमा झालेले नव्हते. त्यामुळे अनेकांनी कागदपत्रे KYC झाल्यानंतरही त्यांच्या खात्यामध्ये पैसे आलेले नाहीत. तेव्हा तुम्हीही यापैकी एक असाल तर जाणून घेऊया याबद्दल तक्रार कशी करायची आहे. पण त्याबरोबर जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ऑनलाईनच्या माध्यमातून PM किसानचा हप्ता जर जमा झालेला नसेल तर तुम्ही ऑनलाईन नोंदवू शकता. त्यासाठी pmkisanict@gov.in यावरती मेल करू शकता किंवा फोन नंबरद्वारे सुद्धा हेल्पलाईन आहे 155261 किंवा टोल फ्री नंबर आहे 1800115526 वरती तुम्हाला फोन करून संपर्क करता येईल. आणि यावरती जाऊन आपण काय करायचं आहे, आपली तक्रार जी आहे ती या ठिकाणी नोंदवायची आहे. धन्यवाद.